शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्यावर लिहिलेल्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शनिवारी ठाण्यात संपन्न झाला. गडकरी रंगायतन येथे एका शानदार सोहळ्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस योगेश कोळी लिखित अनंत आकाश हे अर्थात अनंत तरे यांच्या आठवणी या पुस्तकाचा हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळेस मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक त्याचप्रमाणे कोळी बांधव देखील उपस्थित होते. अनंत तरे यांच्या कार्याचा गौरव यावेळेस श्री उद्धव ठाकरे यांनी केला. त्याचप्रमाणे गेले काही वर्ष ठाणे शहरामध्ये आल्यानंतर आनंददायी वातावरण होतं, मात्र आता ठाणे शहर हे ठेकेदारांचं शहर झालं असल्याचा घणाघात देखील श्री उद्धव ठाकरे यांनी यावेळेस केला. त्याचप्रमाणे यावेळेस त्यांनी आनंद दिघे, मोदा जोशी, अनंत तरे, प्रकाश परांजपे, रघुनाथ मोरे अशा शिवसेनेच्या नेत्यांच्या आठवणी देखील उपस्थितांसमोर मांडल्या. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील श्री उद्धव ठाकरे यांनी जोरदार टीका केली. इथले काही नेते शेती करायला जातात, तेही हेलिकॉप्टरने जातात, असा उपहासात्मक टीका देखील त्यांनी केली. जर त्याच वेळेस एकनाथ शिंदे यांचं ऐकलं असतं तर आज जे काही राजकीय चित्र दिसतं आहे ते कधीही दिसलं नसतं, असं यावेळेस उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला माजी खासदार श्री राजन विचारे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक श्री संजय तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.